Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
श्रीरामपूरमध्ये धडाकेबाज कारवाई! गावठी कट्टा घेऊन फिरणारे 3 आरोपी जेरबंद, 7.82 लाखांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहरात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी धडक कारवाई करत गावठी कट्टा तस्करी करणाऱ्या 3 आरोपींना जेरबंद केले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर विशेष लक्ष ठेवण्याचे आदेश अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर बेलापूर रोडवर सापळा रचण्यात आला. अनारसे हॉस्पिटलजवळ संशयित कार थांबवून झडती घेतली असता डॅशबोर्डमध्ये लपवून ठेवलेला गावठी कट्टा, 4 जिवंत काडतुसे, एक होंडा सिटी कार आणि 3 मोबाईल असा एकूण 7,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जेरबंद आरोपींची नावे: आनंदा यशवंत काळे, विशाल बबन सोजवळ, विजय यशवंत काळे. मुख्य आरोपी आनंदा काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर चोरी, दरोडा आणि शस्त्रसाठ्याचे तब्बल 9 गुन्हे श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात नोंद आहेत. आरोपींवर आर्म्स ॲक्ट कलम 3/25 आणि 7 अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने SP Somnath घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.